आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी तालुक्यातील गणपतीपुळे येथील प्रसिद्ध गणेश मंदिरात स्पर्श दर्शनासाठी गणपतीपुळे, मालगुंडसह पंचक्रोशीतील भाविकांनी मोठी गर्दी केली होती.
रेडी.
नमस्कार. आज गणेश चतुर्थी. साधारण गणपतीपुळ्याचा आपण इतिहास बघितला तर एक गाव एक गणपती ही संकल्पना गणपतीपुळ्यामध्ये फार पुरातन काळापासून चालत आलेली आहे. आज गणपतीपुळा परिसर आणि गणपतीपुळ्यातले प्रॉपर जे आहेत लोक, ते गणपतीपुळ्याच्या मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊन स्पर्शदर्शन घेतात आणि आपली सगळी मनोकामना सांगतात. मुळात कसं माहिती आहे, गणपतीपुळ्यात गणपती आणला जात नाही आहे, हा स्वयंभू गणपती. या मंदिरामध्ये सगळे येऊन दर्शन घेऊन उत्सव साजरा केला जातो. माझं नाव प्रशांत लावडे, गणपतीपुळे.
कोकणच्या दुसऱ्या बातमीचं व्हॉइस शूटिंग सोडणेक. गणपतीपुळे येथील KOKAN 24 TAAS NEWS चॅनलचे वार्ताहर संदीप खानविलकर यांनी दिलेल्या वृत्तानुसार एक गाव एक गणपती ही संकल्पना अनेक वर्षांपासून गणपतीपुळे येथे राबवली जाते. त्यामुळे गणपतीपुळे येथील श्री गणेशाच्या दर्शनासाठी मंदिराबाहेर पहाटेपासूनच भाविकांनी गर्दी केली होती. 4 वाजून 30 मिनिटांनी स्वयंभू गजाननाची विधिवत पूजा आणि आरती झाल्यानंतर मंदिर भाविकांच्या दर्शनासाठी खुले करण्यात आले होते. सायंकाळी 4 वाजून 30 मिनिटांनी स्वयंभू श्री गजाननाची पालखी हार फुलांनी सजवून प्रदक्षिणेसाठी बाहेर पडली. दिवसभर मंदिरामध्ये भजन आयोजित करण्यात आले होते. गणपतीपुळे हे तीर्थक्षेत्रामध्ये घरोघरी गणेशाची मूर्ती न आणता स्वयंभू श्री गजाननाच्या मंदिरामध्ये सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन मनोभावे हा उत्सव साजरा केला जातो. त्यामुळे एक गाव एक गणपती असा हा उत्सव साजरा होतो. एक गाव एक गणपती हे पुरातन काळापासून प्रथा असल्याने भाविक मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी येत असतात.
श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.